Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिकेत भाजपाला मिळालेल्या दणदणीत यशाबद्दल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणेकरांचे आभार मानले.
ना भाजपने दणदणीत विजय मिळवलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देईन की पुणेकरांनी पुन्हा एकदा आमच्यावरती विश्वास व्यक्त केलाय. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढली आणि पुणेकरांना हेच आवाहन केलं की आपण पुण्याचं उद्याचं भविष्य, पुण्याचा विकास, पुण्याची प्रगती याच्यासाठी आम्हाला मतदान करा. पुणेकरांनी आमच्यावर विश्वास व्यक्त केला. त्याचं कारण हे आहे की मागच्या काळामध्ये 11 वर्ष माननीय मोदीजींचं सरकार, देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री असतानाचं पुण्यासाठीचं काम आणि 5 वर्ष आम्ही महापालिकेत केलेलं काम, असं या ट्रिपल इंजिन सरकारनं केलेलं काम हे पुणेकरांच्या समोर होतं आणि म्हणून केलेलं काम आम्ही जे आहे ते आम्ही समोर मांडलं. पुढच्या 50 वर्षाचा जो पुण्याच्या विकासाचा संकल्प आहे तो आम्ही आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून पुणेकरांसमोर दिला, ते ठेवला आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांनी जे काम आहे ते पाहिले आणि भविष्याचा विचार करता भारतीय जनता पार्टीच्या हातातच पुण्याचं भविष्य सुरक्षित आहे, किंबहुना ते उज्ज्वल आहे, याचा विचार पुणेकरांनी केला आणि आमच्यावरती विश्वास व्यक्त केला. मी मनापासून पुणेकरांना धन्यवाद दिला.
धंगेकर असू देत, दादा असू देत, त्यांनी तुमच्यावर वारंवार टीका केल्या आणि त्यांनाही कुठेतरी उत्तर दिल्यासारखं झालंय सीटा निवडून येऊन.
बघा, या सगळ्यांनी माझ्यावरती वैयक्तिक पातळीवरती टीका केली, खालच्या स्तरावर जाऊन टीका केली, मी कधीच बोललो नाही, पण जनतेनेच त्यांना उत्तर दिलं की शेवटी विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढल्या जातात, विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका जिंकल्या जातात किंवा नकारात्मक राजकारण आणि समाजकारण करून राजकारण करून म्हणजे मला असं वाटतं निवडणुका कधीच लढल्या जात नाही, याचं मला असं वाटतं पुणेकरांनी दिलेलं हे उत्तर आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.